नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. 15 फेब्रुवारी 2026 रविवारला आहे महाशिवरात्री. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस मानला जातो, कारण या दिवशी शिवतत्व जे आहे ते पृथ्वी तलावावर जागृत होत असते. त्यामुळे जी काही आपण सेवा करत असतो, मंत्र जी काही विधी करत असतो त्याला खूप खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि तेवढंच फळ आपल्याला प्राप्त होत असते. आता आपण या व्हिडिओमध्ये उपाय बघणार आहोत. दोन उपाय जे आहेत ते आपण बघणार आहोत, जे केल्याने आपली आर्थिक जी अडचण आहे ती दूर होत आहे आणि आपल्या मनाला सुख, शांती, समाधानी लाभणारे ते ठरणार आहेत. पण तुम्हाला हे मंदिरातच करायचे आहे. शक्य असेल तेवढं मंदिरात करण्याचा प्रयत्न करा. जर नाहीच मंदिरात झालं तर मग तुम्ही ही सेवा घरीसुद्धा करू शकता. परंतु कोणतीही सेवा जर आपण मंदिरात केली तर त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होत असते. आपलं घर जे असते त्या घरामध्ये अनेक गोष्टी असतात, बाथरूम, किचन, हॉल, बेडरूम अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळे कधी कधी काय होतं की त्याचं फळ जे आहे योग्य रीतीने आपल्याला प्राप्त होत नसतं. परंतु जर आपण महादेवाच्या मंदिरात ही सेवा केली तर त्याचं फळ मात्र आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होत असतं. प्रत्येक गावामध्ये अगदी छोट्यातलं छोटं गाव असू दे किंवा काही असलं तरी एक छोटीशी महादेवाचं मंदिर असतं किंवा मग महादेवाची पिंड तरी एखाद्या गावामध्ये असते. त्यामुळे त्याच ठिकाणी जाऊन आपल्याला पूजा करायची आहे. आता भोळे शंकरांना भरपूर गोष्टी आवडतात, परंतु सगळ्यात जास्त आवडणारी जी वस्तू आहे ती आहे बेलपान. तेच आपल्याला व्हायचं आहे. आता बऱ्याचशा घरामध्ये बेलाचे झाड लावले जाते, परंतु त्या लोकांनी बेलाचं जे पान आहे ते महाशिवरात्रीच्या दिवशी तोडायचं नाही आहे. तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते वाहिलं तरीसुद्धा चालते, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपान तोडू नये. त्यामुळे आपण एकचसुद्धा आणू शकतो, त्या दिवशी आपण विकत आणलं तरी चालते. आता हे बेलपान जे आहे ते आपल्याला 108 वेळेस शिवसहस्त्रनाम घ्यायचं आहे, शिवनामावली घ्यायची आहे किंवा ओम नमः शिवाय म्हणता हे आपल्याला 108 वेळेस बेलपान व्हायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही विकत आणत असाल तर अर्थातच तुम्हाला 108 वेळेस नाही मिळणार, सॉरी 108 जे आहे ते पानं नाही मिळणार, परंतु कमीसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. 5, 11 असे किती जरी मिळाले तरी तुम्ही 108 वेळेस ते महादेवाच्या पिंडीवर तुम्ही वाहू शकता. आता तुम्हाला मंदिरात जायचं आहे, एक बेलपान अर्पण करायचं आहे, एक असलं तरी चालेल, तेच तुम्ही 108 वेळेस वाहू शकता किंवा तुमच्याकडे 108 असेल तर खूपच चांगलं. तुम्हाला ते बेलपान व्हायचं आहे, तुमचंच तुम्हाला बेलपान जे आहे ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे आणि तेच बेलपान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर महादेवांची परवानगी घ्यायची आहे की हे महादेवा, मी तुम्हाला हे बेलपान वाहत आहे, प्रार्थना करायची आहे आणि मी हे माझे आर्थिक अडचण दूर व्हावी म्हणून घरीसुद्धा घेऊन जात आहे, तर तुम्ही मला आशीर्वाद द्यावा असं म्हणायचं आहे आणि आपल्याला हे बेलपान जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा जे पण तुमचं पैशाचं पॉकेट आहे तुमचं मनी पॉकेट आहे त्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. दुसरा उपाय म्हणजे कमळ गठ्ठ्याचे जे मणी असतात, कमळ गठ्ठ्याचे जे मणी असतात ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तसेच जशी आपण पहिली प्रार्थना केली आहे तसंच त्या पद्धतीने प्रार्थना करायची आहे, महादेवांना सांगायचं आहे आणि तो मणी आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. तो मणी तुम्हाला तिजोरीत ठेवायचा आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण तिजोरीत ठेवत असतो. हा मणी ठेवल्याने माता लक्ष्मीचा वास होतो असं म्हणतात, त्यामुळे नक्की आपल्याला जे आहे हा मणी जे आहे अगदी स्वस्त मिळतो कमळगठ्ठ्याचा मणी. तुम्ही एक आणू शकता किंवा मग 5 वगैरे तुम्हाला जसे पडतील तसे तुम्ही आणा आणि महादेवाच्या पिंडीवर मात्र एकच ठेवायचा आहे आणि तो आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर ही सेवा आपल्याला नक्की करायची आहे, नक्की फळ देणारी आपल्याला ही ठरणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.